तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावी जी बोर्ड परीक्षा होणार आहे दोन हजार पंचवीसमध्ये, तर त्याच्या दृष्टीनं आपण प्रश्नपत्रिका मागच्या काही व्हिडिओपासून सुरू केल्या होत्या. तर त्याच्यामध्ये मराठी विषयाची जी प्रश्नपत्रिका आहे तर ती तुमच्याशी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करतो. ही प्रश्नपत्रिका पूर्णपणे तुमच्या सरावासाठी आहे. सराव प्रश्नपत्रिका म्हणून याचा उपयोग करा. हे प्रश्न आणि यासारखे इतर प्रश्न याची जर तयारी केली तर तुम्हाला त्याचा नक्की उपयोग होईल. तसंच इतर विषयाच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही आधीचे सर्व प्रश्न बघू शकता. ओके, आता त्याच्यामध्ये पहिलं बघा, पहिला आहे त्याच्यात विभाग एक गद्य अठरा गुणांसाठी आहे. तर प्रश्न एक आहे, पुढील उतारा वाचा व त्यानुसार दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. तर त्यासाठी हा उतारा आधी तुम तुम्ही वाचायचा आहे. आमची ढळच म्हणजे इथपासून ते दगडावर घासत बसायचं इथपर्यंत. तर हा पूर्ण उतारा वाचा आणि मग त्याच्यावरची प्रश्नोत्तर सोडवायचे. आता पहिला प्रश्न आहे, कोणते लिहा, वाड्याचं भरभक्कम संरक्षण कवच असं कोणाला म्हटलं? गावाच्या वर्तमानपत्राचे संपादक कोण ते लिहायचं. त्याच्यानंतर पुढे दुसरा आहे त्याच उतार्यावर आधारित, सरपणातील लाकडापासून बनवलेल्या दोन गोष्टी उतारा वाचून लिहायच्या. त्यानंतर बैठे खेळ खेळायच्या कोणत्या दोन जागा आहेत ते लिहायचं आहे. आता त्यानंतर स्वमत, तुमचं स्वतःचं मत मांडायचं, तुमच्या आजीचं वर्णन तुमच्या शब्दात तुम्ही करायचं आहे. त्याच्यानंतर पुढे बघा, उतारा वाचून सूचनेनुसार कृती करा. ओके, तर त्याचा दुसरा उतारा आहे, तर तो इथला आहे, माझ्या एव्हरेस्ट सर करण्याच्या निर्धाराचा, इथपासून ते मी तावून सुलाखून निघत होते इथपर्यंत. तर हा उतारा व्यवस्थित वाचायचा आणि मग त्याच्यानंतर प्रश्न उत्तर बघा त्याच्यावरची एका वाक्यात उत्तर लिहा. अरुणिमाने कोणता निर्धार केला होता ते लिहायचं आहे आणि अरुणिमाला कोठून डिस्चार्ज मिळाला तेही लिहायचं. त्याच्यानंतर त्यातला जो दुसरा प्रश्न आहे ते चूक की बरोबर ते लिहायचं आहे. बचेंद्री पाल ही एव्हरेस्ट सर करणारी पहिली महिला नव्हती, मग कोण होतं, किंवा चूक आहे का बरोबर आहे ते तिथं लिहायचं आहे. ओके, नेहरू गिरिभ्रमण प्रशिक्षण केंद्र आशिया खंडात आहे, हे पण विधान चूक की बरोबरसाठी. आता त्याच्यानंतर पुढे स्वमत, तुमचं स्वतःचं मत मांडायचं आहे. तर याच्यामध्ये तुमच्या मनातील एव्हरेस्ट शोधा आणि शब्दबद्ध करा. तुमचं त्याच्यावर थोडक्यात मत मांडायचं आहे. उतारा वाचून सूचनेनुसार कृती करा. आता त्याच्यासाठी हा उतारा आहे चार गुणांसाठी. माणसाने हसावे किंवा हसू नये असा प्रश्न कोणी कोणाला विचारणार नाही, इथपासून ते हावभाव किंवा अभिव्यक्ती इथपर्यंत चार गुणांसाठी आहे. तर त्याच्यामध्ये बघा पहिला प्रश्न आहे, कारणे शोधा. पोट धरून धरून हसणारी माणसे तिरायताला वेडी वाटतात, त्याचं कारण काय ते लिहायचं. उतारा वाचा, याच्यात उत्तर मिळून जाईल. मोठेपणी मनमोकळेपणाने काही लोक हसतात कारण, त्याचंही उत्तर आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर फरक स्पष्ट करायचा, पत्करलेले वेड आणि पांघरलेले वेड यातला फरक उतारा वाचून लिहायचा.
परत विभाग दोन आहे पद्य विभाग, एकूण सोळा गुणांसाठी हा विभाग आहे. तर याच्यामध्ये प्रश्न दोन अ, कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. तर कविता इथे आहे सुसंगती सदा घडो इथपासून तशी प्रकट हे निजाश्रितातना सदा सावरी इथपर्यंत ही कविता वाचायची आणि मग त्याखालील प्रश्नांची उत्तरं. आता बघा, आकृतीबंध पूर्ण करायचा आहे. चरित्र संपन्न बनण्यासाठी आवश्यक असणाऱ्या दोन गोष्टी लिहायच्या आहेत, टाळल्या पाहिजेत अशा दोन गोष्टी लिहायच्या. ओके, तर त्याच्यामध्ये पुढील ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहायचा आहे. तर मती सुदगर सॉरी सुदगत्त मार्गी वळो न निश्चय कधी ढळो, या ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ कुठला आहे तो लिहायचा आहे. सरळ अर्थ लिहा. स्वतत्व हृदया कळो दुराभिमान सारा गळो, आणि पुन्हा न मन हे मेळो दुरित आत्मबोधे जळो, इथपर्यंत या ओळींचा सरळ अर्थ. त्यानंतर काव्य सौंदर्य लिहायचं आहे. वाईट गोष्टींचा मोह टाळण्यासाठी तुम्ही कोणते उपाय सुचवाल ते लिहायचं आहे. पुढीलपैकी कोणत्याही एका कवितेसंबंधित दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे कविता कृती सोडवायची. एक आहे वस्तू आणि उत्तम लक्षण या दोन कवितेत प्रस्तुत कवितेचे कवी किंवा कवयित्री, प्रस्तुत कवितेचा विषय, कविता आवडण्याची वा न आवडण्याची कारणे, तर हे त्याच्यावर आधारित लिहायचं आहे. त्याच्यानंतर पुढील काव्यपंक्तीचे रसग्रहण करा. रसग्रहण याचं करायचं, तुझे शब्द तसे की इथपासून ते हे चार ओळी आहेत यांच्या रसग्रहण लिहायचं आहे चार गुणांसाठी. त्याच्यानंतर विभाग तीन स्थूल वाचन. आता स्थूल वाचनामध्ये प्रश्न क्रमांक तीन, पुढीलपैकी कोणत्याही दोन कृती सोडवायच्या स्थूल वाचनामध्ये. टिपा लिहा. गिरिजा कीर यांच्या बालनाटिकांचे विशेष. माणूस पेरा माणुसकी उगवेल या विधानाचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहायचा. टिपा लिहायचा. व्युत्पत्ती कोशाचं कार्य काय. कोणत्याही दोन, पण ही सराव प्रश्नपत्रिका असल्यामुळे हे तिन्ही प्रश्नांची तयारी करा. ओके, भाषा अभ्यास किंवा व्याकरणावर आधारित प्रश्न क्रमांक चार अ, समास. तक्ता पूर्ण करा. सामासिक शब्द, विग्रह, समास. पितांबर, विटी दांडू, विटी आणि दांडू तर यांचा समास आणि विग्रह. शब्दसिद्धी, खालील तक्ता पूर्ण करा. अभिनंदन, हळूहळू, सामाजिक, उपमुख्यमंत्री तर याचे प्रत्यय घटित, उपसर्ग घटित आणि अभ्यस्त असे तीन प्रकार करायचे. पुढीलपैकी कोणत्याही दोन वाक्य प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. तगादा लावणे, कसब दाखवणे, पचनी न पडणे, सार्थक होणे. भाषिक घटकांवर आधारित कृती. शब्द संपत्ती, समानार्थी शब्द लिहायचे याला डोळे आणि राजा याच्यासाठी. परत शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. पायात पादत्राणे न घालता अनवाणी दररोज प्रकाशित होणारे दैनिक.
वचन बदलायचं. एक वेली अनेक, त्यानंतर भाकर, एक भाकर अनेक, ते लिहायचं त्याचं उत्तर. पुढील शब्दातील अक्षरांपासून दोन अर्थपूर्ण शब्द तयार करा. जवळपास, जवळ आणि पास. ओके. लेखन नियमानुसार लेखन, अचूक शब्द लिहा. कुठला यातला बरोबर आहे? निर्वाह. तर तो इथे काय करायचा आहे? लिहायचा आहे. त्याच्यानंतर अभिव्यक्ती, अभिव्यक्ती यातला कुठला आहे तो इथे लिहायचा आहे. पुढील वाक्य लेखन नियमानुसार लिहा. शिक्षणामुळे माणूस सुसंस्कृत होतो. तर यातला न बघा कुठला पाहिजे, माणूस मधला न बघा, सुसंस्कृत होतो. ओके. पुढील विरामचिन्हे ओळखून नावे लिहा. हे कुठलं विरामचिन्ह आहे, हे कुठलं विरामचिन्ह आहे, त्याचं नाव लिहायचं. पुढील इंग्रजी पारिभाषिक शब्दांना मराठी शब्द लिहा. कॉर्पोरेशन आणि मोबाईल यांना मराठी शब्द कुठले ते लिहायचे. आता त्याच्यानंतर उपयोजित मराठी, सॉरी उपयोजित मराठीमध्ये लेखन विभाग आहे, चोवीस गुण आहेत. तर याच्यामध्ये पुढीलपैकी कोणतीही एक कृती सोडवा सहा गुणांसाठी. पत्रलेखन. प्रजासत्ताक दिनी निघालेल्या एका शाळेतील विद्यार्थ्यांच्या प्रभात फेरीतील पुढील फलक पहा व सूचनेनुसार कोणत्याही एका विषयावर पत्रलेखन करा. तर कचऱ्यापासून कुबेर व्हा, कचरा वेगळा करा, सुका करा. तर याच्यावर आधारित काय करायचं हा प्रश्न पत्रलेखन आहे. तर हे सगळं बघा आणि याच्या आधारित विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने त्या शाळेकडे खताची मागणी करणारे पत्र लिहा किंवा पर्यावरण प्रेमी या नात्याने वरील उपक्रम तुमच्या लहान बहिणीने राबवल्याबद्दल तिचं अभिनंदन करणारं पत्र लिहा. त्याला किंवा काय आहे या दोन्हीपैकी एक प्रकार पत्रलेखनाचा किंवा सारांश लेखन. प्रश्न एक ई मध्ये जो अपठित उतारा दिलाय त्याचा एक छेद तीन इतका सारांश लेखन तुमच्या शब्दात करायचं. ओके. त्याच्यानंतर पुढीलपैकी कोणत्याही दोन कृती सोडवा. आता पुढीलपैकी जाहिरात लेखन. पुढील चौकटीत दिलेल्या शब्दांच्या आधारे आकर्षित जाहिरात तयार करा. प्लास्टिक बंदी, पिशव्या, डिझायनर, कप्पे कागदी, बहुगुणी. ही जाहिरात लेखन झाली. बातमी लेखन. दिलेल्या शब्दावरून बातमी तयार करा. काश्मीर, दहशतवाद, वीरमरण, आधारस्तंभ आणि अभिमान. आता कथालेखन. कथालेखनामध्ये पुढील मुद्द्यांच्या आधारे कथालेखन. बघा मुद्दे आहेत. एक गावकरी तीर्थक्षेत्राला जाणे, स्वतःजवळचे दागिने व्यापाराजवळ ठेवणे, हे मुद्दे दिलेले आहेत. तर ह्या मुद्द्यांच्या आधारे तुम्ही काय करायचं आहे, कथालेखन करायचं आहे. पुढील लेखन प्रकारातील कोणतीही एक कृती सोडवा.
ओके, आता बघा इथं घर माझे प्रसन्न यावर आधारित प्रसंग लेखनाचे, हा, तर या याच्या आधारे काय करायचं तुम्ही लेखन करायचं. आत्मकथन पुढील मुद्द्यांच्या आधारे शेतकऱ्यांचं मनोगत. काही सगळं काही कसं असतं पावसांवर अवलंबून असतं. पहिला पाऊस, आकाशाकडे डोळे, लहरी पाऊस, काळी आई, हा, थोड थोडीशी जमीन, छोटे शेतकरी, हे मुद्दे वापरा आणि त्याच्यावर काय करा, तुम्ही लेखलं. वैचारिक लेखन, अंधश्रद्धा कोरोनापेक्षाही भयंकर आजार या विषयावर तुमचे विचार लिहा. तर अशा प्रकारे एकूण तुमचा ऐंशी गुणांची जी प्रश्नपत्रिका आहे ती इथं पूर्ण होते. पुढील व्हिडिओमध्ये आपण इतर विषयांच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या बघूया. ते जे जे व्हिडिओ तयार झालेले आहेत त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही आधीचे सर्व व्हिडिओ बघू शकता. Okay, thank you.